लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर.
बोला.
अमृता सोमनाथ सकट.
हा पुढं
भरजरी शालू त्यावर ठसठशीत चांदण्या, नाव दे नाव घेते ऐका कैलासरावांची कन्या. नाकात नथ मोत्याची, गळ्यात डोरले सोन्याचे, हातात हिरवा चुडा, पायात जोडवी, सो- ही सौभाग्याची लेणी. नाव
श्वास घ्या, श्वास घ्या. बघा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. विविधतेने नटल्यावर माझं प्रेम आहे. तुम्ही एका दमच कशाला मारायला लागले असं? कूल डाऊन, स्लो स्लो घ्या की, एवढं काय गडबड आहे? बिचारीनं श्वास असा धरला का सोडलाच नाही बघा. हा पहिल्यापासून रिलॅक्स. मी भावासारखा आहे. उद्या मरायचं आज जगून घ्यायचं. उद्याचा भरोसा कुणाचाच नाही, माझा बी नाही, त्या वाजवणाऱ्याचा बी नाही. गाण्या तुझा तू हॉटेलवर आला असं वडापाव लय राहिले होते, राहू दे. हा नाही हे नको, हे शहाण्णव हजाराचं आहे. त्या साऊंडवाल्याने माझ्या सोबत घेतलंय, लय शौकीन आहे. बरं मी असं पकडतो. हा
भरजरी शालू त्यावर ठसठशीत चांदण्या, नाव घेते ऐका कैलासरावांची कन्या. नाकात नथ मोत्याची, गळ्यात डोरले सोन्याचे,
सौभाग्याचं खून
ही आहे पायात जोडवी, ही सौभाग्याची सून.
सून नाही खून असते का माझी आई? सौभाग्याची सून कुठनं काढली? हा?
करताय ना तुम्ही
काय करताय आता? जागा झाल्या बघा त्या, कारण आता चार्जिंग झालं जरा बोलायला लागल्यावर. हा असं बोलून करून राहायचं, बिनधास्त मांडायचं, उद्या काय गॅरंटी आहे? हा कन्फ्युजन झालं.
परत का
रात्रभर हेच करत बसतो. हो, तुमच्या पोरीचा पुढच्या वाढदिवसाचा बी कार्यक्रम चालू राहू द्या असाच. हा जातच नाही घरी, तिथपर्यंत आलं तिथून पुढे म्हणा की सौभाग्याचं काय ते.
ही सौभाग्याची खून, मी सो छगन सकटरावांची सून.
हा ह्यात साहेबांचं नाव कुठं काढलं नवऱ्याचं? या. किती माणसं पोचले आणि साहेबांचं नाव आणि हे सगळं मिळून
शंकर. तेजश्री शंकर भोसले.
वा. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा बरं.
टाळ्या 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 एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बयाला आज सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. फक्त महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपये दंड आहे. आणि भाजीत भाजी हे दोन मुखाने सरकार जमा केलेले आहे. सगळ्यात भारी उखाणा त्यांना लगेच पैठणी साडी. बोला.
गुलाबाचे फूल नाजूक दिसते शेव
बरं, गुलाबाचे फुल आले. बरं, गुलाबाचे फुल जाडे दिसते. हा हा, पुढं नो चालू आहे शो. हा, गुलाबाचे फुल, गुलाबाच्या फुलाचं काय झालं नेमकं? त्यांना घाम सुटला हाताला त्यांच्या. हा, गुलाबाचे फुल.
गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, शंकररावांना सुखी शंकरराव सुखी राहावे हीच परमेश्वराला विनंती.
या बात आहे, वा वा वा. हे भोळ्या शंकरा, या पुढं. हा, नमस्कार,
मी दीपाली सचिन भोसले.
मी क्रांती नाना गावकर. ह्या सुद्धा भोसले भोसले डबल सीट आले का? ओके. हा, आता का बचत गटाची मीटिंग घेऊ का? ओळखा ना तुम्ही, एवढा वेळ लावल्यावर कसं व्हायचं?
वड पौर्णिमेचा पुसते वड, बेंद्राने केला चढ, बेंद्राचे घेते काव, पंचमी आली धाव, पंचमीला करते दिंड, गणपती आले वक्रतुंड, गणपतीला घेते करते लाडू, गौराईला मुराळी धाडू, गौराईची भरते ओटी, शिलांगणाने केली दाटी,
चल चहा पिऊन येऊ आपण. मी बारा महिन्याचे बारा सण सांगायला लागले, तर चहा तर पिऊन येऊ. हा,
शिलांगणाचं लेते सोनं, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीच्या लावते पण त्या, संक्रांती आल्या नेत्या, संक्रांतीचं पुसते सुगाड, माही पुनव आली दुकाड, माही पुनवेचे पुसते ओंबी, शिमग्याने केले झोंबी, शिमग्याची मळते कणिक, रंगपंचमी आली आणि रंगपंचमीचा खेळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उभारते गुढी, आखितीने मारली उडी, आखितीचा पुसते करा, सचिनरावांचं नाव घेते, बारा सणाचा उखाणा ध्यानी धरा, नाही तर मला चोळी मागणी करा.
वा वा वा. वहिनी, शिक्षण किती झाले?
बी ए.
बी ए. मग नोकरी करायची, हे कुठं पाठ करता बसले? केवढं आहे ते कवर लक्षात ठेवावं, काय अवघड आहे. या, काय म्हणता? नवीन नवीन झालंय का? ते काय लागले अवतारावरनं? असा अभ्यास पाहिजे. मी बचत गटाचा अध्यक्ष बी ओळखून दाखवतो दोन मिनिटात. हा, ताजं ताजंच वाटते हो. हा, बोला, कवा उरकलंय?
वर्षभर.
वर वर्ष झालं? अच्छा, मग लग्नाचं शालू घालून आले का काय? हा, ताजं ताजं वाटायला लागलं होतं, बरोबर वर्ष झाले म्हणताय. हा, पुढं
साक्षी दत्ता जाधव.
साक्षी दत्ता जाधव. पुढं
सो शीतल राहुल भोसले.
बर, हे साऊंड बंद करून टाका, ह्यांचा आवाज मोठा आहे चांगला.
अ, चांदीच्या ताटावर रुमाल टाकते वेड्याचा, राहुल रावांचे नाव घ्यायला बॉक्स लागतो पेड्याचा.
वा, आता मी मेवण्याला सांगतो घेऊन ये म्हणून. हा या, नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता? काय नाही. बरं, हा पुढं
शीतल सचिन भोसले.
तुमचं नाव? मी म्हणतो भोसले जा का टेम्पो आणला काय म्हणून तुम्ही? हा ना, करंड्याचं नाव नाव ठेवण्याचं कारण भोसलेच भरपूर झाले, अजून करंडे एक बी सापडले नाही मला. हा आहेत का? कारंडे, कारंडे. हा बोला. हा
शिवरायांच्या स्वराज्याचा भगव्याची खून, सचिनरावांचे नाव घेते भोसलेंची सून.
वा, हे दोन कॅसेट आधी झालेले आहेत माझ्या कार्यक्रमात. तुम्ही कुठं तर होते, तुम्ही बी कुठं होते? तुम्ही कुठं होते?
सरटेवाडी.
सोरटेवाडी. आणि तुम्ही तुम्ही होते ना सोरटेवाडीला? हा, ह्याच्या आधी होते कार्यक्रमाला गेल्या वर्षी. बघा बरं किती लक्षात ठेवलंय. ह्यांच्या साडीचा कलर सांगितलं तर काय देणार सांगा? मी सा डोळे बंद केले कलर सांगतो साडीचा. या पुढं तुम्ही जिंकले बी होते ना?
अश्विनी आकाश वाघमारे.
वाघमारे. बरं, पुढे साडी भारी घातली, चमचम चमचम करायला लागली. हा
नदीच्या काठी हिरवी हिरवी झाडे, आकाशराव कृष्ण, मी त्यांची राधा.
गणो मी मेडिकल बघ, उंदर मारायच्या गोळ्या आण. तुला दहा बारा आण, मला दोनच आण. तुला बारा बी तू जायचं नाही. अहो ते यमक बिमक जुळू दे की काहीतरी. गणू तुला बारा वळत काय होईल का रे? होईल का? तुझ्यामुळे बारा माणसाला दिसत ना. ते यमक जुळ. नदीच्या काठी हिरवी हिरवी झाडी,
आकाशरावांचं नाव घेते ते माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
बी वाले वहिनी बरोबर आहे का? नदीच्या काठी हिरवी नदीच्या काठी हिरवी हिरवी झाडी. हा टिंब टिंबांचं नाव घेते, तीन मजली माडी. वहिनी इंस्टाग्रामला आहेत का तुम्ही?
हम्म.
मग ते रील काढा ना, गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते रे राया माझा फोटो माझा काढ. आहे का नाही? साडी साडीमुळे म्हटलं रील काढला पाहिजे. साडी नाही, लोकांनी साड्या विकत घेऊन साड्याचा सेल वाढला त्या गुलाबी साडीचा. हा बोला
हम्म.
बया, किती बारा वाजले. हा
स्टेजवर तुम्ही आला ना, भ्या वाटते आम्हाला.
आयो बेहा ह्यांना वाटतंय कंबर मला बघून खचायला लागल्या त्या. वा रे वा. हा, मी घरी मग आता काय करतो, तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, ऑनलाईन Home Minister चालू करू. इकडून तुम्ही बघा, तिकडून मी बघतो. हा
आरती दत्तात्रय लिंबरकर.
हा, आरती दत्तात्रय निंबळकर. पुढे.
द्राक्षाच्या वेलाला पाणी घालते वाकून, दत्ताच्या रूपाखाली मी जाते झाकून.
वा वा, आलेत का दत्ता भाऊ? कुठे आहेत बघू द्या बरं. नजर के सामने. अरे नाही पक्या, चौदवी का चांद हो. त्यांचं पुढचं गेलंय. दत्ता भाऊ बी खुश झाले बाबा आज. खरंच सांगतो, नशीबवान आहे माझी वहिनी, एवढी भारी मिळेल तुम्हाला. तुम्हाला काय येतं बघा, किती बिचारी भांडकुदळी आहे. शेजारची बाई दारात उभं राहून देत नसेल. तुमचा तर नंबर
एवढी भांडते का मी?
ऐका या मध्ये सुरुवात केलं की फक्त मी पिन लावून देते, कॅसेट वाजायला लागले अक्क. या, नमस्कार.
नमस्कार.
हा, काय म्हणता?
प्रज्ञा सचिन दोडमिसे.
दोन मिसे. बर, पुढे.
आई वडील आहेत हौसी, सचिन रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
झालं बाबा, एकदाच म्हणलं काय. या वहिनी साहेब, काय म्हणता?
पूजा महेश करचे.
नाही. हा, पुढे.
उदबत्तीला येतो छान वास, महेश रावांना भरवते पेढ्याचा घास.
वा, पेढ्याचा पुढे ह्यांच्याकडनं घ्या. हा ना, त्यांना पेढे द्या. या वहिनी साहेब, नमस्कार.
नमस्कार.
बर, पुढे. मग काय आता अच्छा ठळक बातम्या सांगता का? हा,
स्वप्नाली प्रशांत कदम.
कदम. बर, पुढे.
पहाटेच्या वेळी उमलते कळी,
तुम्ही गेलते बघायला?
पहाटेच्या वेळी उमलते कळी, प्रशांतरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या वेळी.
वहिनी, तुमचे पैसे आहेत माझ्याकडे. ते असं वाटायला की बचत गटाचा हप्ता मी एकट्याने बुडवलाय. तुम्ही टेन्शन मध्ये नका येऊ, जसं जमल तसं जमल. हा,
जयाप्रसाद कदम.
जया प्रसाद कदम. पुढे. नाव नाही येत? मग म्हणा, जया रेखा सुषमा सबकी पसंत निरमा. आता एवढ्या होईपर्यंत तुम्ही काय करत होते?
पहाटेच्या वेळी उमलते कळी.
अहो बदाम तरी म्हणा, आता ह्यांची बी कळी तीच झाली पहाट्याच्या वेळी. राहू द्या तुम्हालाच. या, नमस्कार.
सुजाता.
वर आल्यावर ह्यांना धार जावा. हा, पुढे या हो. हा,
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अजितरावांचं नाव घेते आजचा कार्यक्रमाचा मान राखून.
धन्यवाद. या, नमस्कार.
नमस्कार. प्रियांका योगेश होळकर.
बर, पुढं.
डाळिंब देते सोलून, केळी देते, डाळिंब देते फोडून, केळी देते सोलून.
आज उपवास आहे का? एकादशी. हा
योगेश रावांच्या नावाने कुंकू देते कोरून.
वा,
Yojana Anandji Holkar. One two three four
five six seven eight
one two three four
five six seven eight. हा पुढं म्हणा की इलेव्हन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन. हा
one two three four शब्द झाले चार, आनंदरावांचं नाव घ्यायला वेळ झाला फार.
मी लय लवकर आलो होतो पण उशीर लागला यायला. या नमस्कार, काय करता तुम्ही?
नमस्कार. हाऊसवाईफ.
घरीच असता? पुढं
योगिता सोमनाथ दोडमिसे.
बर, त्याच्या पुढं
जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, सोमनाथरावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
साडी भारी चकमक चकमक करते हो. हा बोला.
पूनम अनिल यादव. तुळशी पुढे दिवा ठेवते अनिलरावांना, अनिलरावांच्या सुखासाठी.
मग आता आम्ही काय तेल घालायचं का त्या जाऊन? ते यमक बिमक काय काय? तुळशी पुढे दिवा ठेवते दत्ताभाऊच्या सुखासाठी, म्हणजे उदाहरण दिलं मी. त्याच्या माग पुढं काय लाईन, काय एकाच लाईनी सगळं उरकलं, कसं व्हावं? या बोला.
अमृता सोमनाथ सकल.
हा पुढं
भरजरी शालू त्यावर ठसठशीत चांदण्या, नाव दे नाव घेते ऐका कैलासरावांची कन्या. नाकात नथ मोत्याची, गळ्यात दोरले सोन्याचे, हातात हिरवा चुडा, पायात जोडवी, ही सौभाग्याची लेणी. नाव
श्वास घ्या, श्वास घ्या. बघा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. विविधतेने नटल्यावर माझं प्रेम आहे. तुम्ही एका दमच कशाला मारायला लागले असे? कूल डाऊन, स्लो स्लो घ्या की, एवढं काय गडबड आहे? बिचारीनं श्वास असा धरला का सोडलाच नाही बघा. हा
पहिल्यापासून रिलॅक्स. मी भावासारखा आहे, उद्या मरायचं आज जगून घ्यायचं, उद्याचा भरोसा कुणाचाच नाही, माझा बी नाही त्या वाजवणाऱ्याचा बी नाही. गाण्या तुझा तू हॉटेलवर आला असं वडापाव लय राहिले होते,
राहू दे. हा नग, हे नको, हे शहाण्णव हजाराचं आहे. त्या साऊंडवाल्याने माझ्या शोवर घेतलंय, लय शौकीन आहे.
बरं मी असं पकडतो. हा
भरजरी शालू त्यावर ठसठशीत चांदण्या, नाव घेते ऐका कैलासरावांची कन्या. नाकात नथ मोत्याची, गळ्यात दोरले सोन्याचे,
सौभाग्याचं खून
ही आहे पायात जोडवी सौभाग्याची सून.
सून नाही, खून असते का माझी आई? सौभाग्याची सून कुठनं काढली? हा?
करताय ना तुम्ही कन्फ्युजन
काय करताय? आता जागा झाल्या बघा त्या, त्यांना आता चार्जिंग झालं जरा बोलायला लागल्यावर. हा असं बोलून करून राहायचं, बिनधास्त मांडायचं, उद्या काय गॅरंटी आहे. हा
कन्फ्युजन झालं.
परत का
रात्रभर हेच करत बसतो. हो, तुमच्या पोरीचा पुढच्या वाढदिवसाचा बी कार्यक्रम चालू राहू द्या असाच. हा जातच नाही घरी, तिथपर्यंत आलं तिथून पुढे म्हणा की सौभाग्याचं काय ते.
ही सौभाग्याची खूण, मी छगन सगटरावांची सून.
हा ह्यात साहेबांचं नाव कुठं काढलं नवऱ्याचं?
या.
किती वाजले? तुम्ही टाइम सांगितलं की एक हजार रुपये देणार. ते काय झालं, अँड्रॉइड घड्याळ आता आले ते, त्याचा चार्जर नाही टिकत, आणि टिकला तर चार्जिंग करायचं माणूस विसरतंय, घालायचं तर ते चालूच नाहीये. इकडे हा वहिनी साहेब, हा किती वाजले?
हर्षदा सुबोध बगाडे.
बघा वहिनी इकडे. हा
पुढं
ढगाईच्या फोटोला हार घालते वाकून.
कशाच्या ढगाई, ओके.
ढगाई
हा
हार घालते वाकून, सुबोधचे नाव घेते तुमचा मान राखून.
बिचारी राग राग मान कापून म्हणले नाही, बरं झालं. या बोला वहिनी.
प्राजक्ता सूरज सूर्यवंशी.
तुम्ही होते का सुरतेवाडीला? नाही ना?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सूरजरावांचं नाव घेते, सूर्यवंशांची सून.
वा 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 वा, धन्यवाद. नमस्कार माऊली. हे वहिनी मेकअप बिकअप भारी केलाय हो. तुमचं पार्लर आहे का? पार्लर आहे तुमचं? बाळाची काकी, छान झालाय मेकअप बिकअप, एक नंबर. मग वाटलं पाहिजे ना घरातला माणूस आहे. हा पुढं
प्रणिता किशोर कारंडे.
बर, पुढे.
रायगड बनवायला कारागीर होते कुशल, किशोररावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात आहे. मला हा उखाणा माझ्या युट्यूबवरचा वाटतोय मला, बरं का? बरोबर ना? हा नमस्कार, तुमचा पण छान मेकअप झालाय, बोला.
काय मी
अरे वा, हे तुम्हाला आज लय मान असतंय बाबा, बाय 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 कुर्र करायचं ह्यांच्याकडेच असतंय की काय खरं. तुम्ही सगळे धपाटे मारा बरं त्यांना. हा
हर्षदा तुषार राणे.
बरं पुढे.
कारंडे कारंडेंच्या सुशिक्षित कुटुंब जन्माला आले. राणेंच्या कुलवंत
नाही बस तुम्ही काय तुम्हाला काहीच बोलू शकत नाही, माझं पेमेंट अडकलेलं आहे अजून.
ऐका नाही आपल्या दक्षिणा येईपर्यंत कसं त्यांना काही म्हणायचं, अजून माझा लय दक्षिणा बाकी आहे, ऍडव्हान्स वर आलोय फक्त. बोला.
कारंडेंच्या सुशिक्षित कुटुंबात जन्माला आले. राणेंच्या कुलवंत कुटुंबात गेले. तुषाररावांच्यामुळे मी सौभाग्यवती झाले.
वा धन्यवाद, सुंदर. आपला परिचय?
स्मिता महेश नरळे.
ह्या पण आत्याच का? वा वा वा, आत्याचं काय सिरस लागला एक बाद एक. हा मोठ्या आत्या, छोट्या आत्या, अजून छोट्या आहेत का कोण? नाही झालं का?
मोठी आत्या आहे. मी मोठी आहे.
तुम्ही मोठ, अरे देवा, कुठल्या अँगलला मोठा हो तुम्ही? चला असू दे, हाय मोठे. हा पुढं मग आता का गाणं म्हणताय एखादं?
नाव घेऊ ना.
बोला.
नागपूरची संत्री, गोव्याचे काजू,
टिंबटिंबांचं नाव घ्यायला मी कशाला?
लाजू,
वा, ते मधलं राहिलं की टिंबटिंब.
महेश रावांचं नाव घ्यायला मी का लाजू?
वा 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 वा. या नमस्कार वहिनी, गुलाबाची फुलं बिलं. ए डुप्लिकेट आहे ती. तरी म्हणलं सुकला कसा नाही गुलाब, असा टवटवीत आहे अख्खाचा अख्खा, त्याच्यामुळे टवटवीत आहे का?
कार्यक्रम चालू आहे.
हा बोला.
रेणुका स्वप्नील कारंडे.
रेणुका स्वप्नाली
रेणुका स्वप्नील कारंडे.
बर कारंडे. पुढे माऊली.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, स्वप्नील रावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
वा वा, छान घेतला. छान. ते का बघा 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 साहेब खुश झाले. हा तुम्ही चांगली ड्युटीला आले, त्यांच्याकडे सांभाळायला दिले, तुम्ही आज होम मिनिस्टरला आले. वा, एकच दिवस. येस माऊली बोला.
मोनिका संग्राम करचे.
वहिनींचा आवाज असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे आठ वाजले, तुम्ही ऐकता तुमच्या ठळक बातम्या. त्या टोन मध्ये तुम्ही फक्त नमस्कार म्हणा, बाकी म्हणा बरं.
नमस्कार.
बोला ना.
नाव घेऊ ना.
नाही शिव्या द्या दोन तीन मला आता. सगळं झालं विचारमध्ये, आता काय नाव घेऊ का? हा पुढं.
सासू माझी मायाळू, नणंद माझी हौशी.
ह्यात भांडणं कोणा संग नाही ना? हा
संग्रामरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा नमस्कार. तुमच्या बचत गटाचे अध्यक्ष वगैरे चालवाय वगैरे घेतलाय काय नाही?
नाही. घेतलाय.
हा बचत गटाचे अध्यक्ष कशा ओळखायचे सांगतो. हा पदर इथं असतो. आले आले त्याचा हप्ता घ्यायला विषय संपला. म्हणजे मी अंदाज मारतो त्याच्यावर मला जजमेंट होते. पदरावर जर घरगुती असेल तर इथं असतो, बचत गटाचा इथं असतो. एवढा अभ्यास आहे माझा. बोला.
सौ मीनाक्षी महादेव निंबाळकर.
येस निंबाळकर वहिनी पुढे.
सुटकेस में सुटकेस सुटकेस.
ए माझी सुटकेस आहे, हा उखाणाच माझा आहे, मी युट्यूबला घेतलेला. हा पुढं असू द्या वहिनी, राहू द्या.
असू दे की.
हा त्या सुटकेशीत पैसे भरा, काय करायचं बोला.
सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना. सुनो भाऊजी, हमारे महादेव जी का कहना, हरदम फैशन में रहना.
क्या बात आहे, वा रे वा. फॅशन नाही ना म्हणूनच पदर असा ठेवला होता त्यांनी. या अध्यक्ष बोला.
रेश्मा सुनील उगले.
रेश्मा सुनील उगले वहिनी पुढे.
उगले.
येत होते जात होते,
चांदीची चांदीची कळशी साखरेनं घासली.
निरमा संपला.
चांदीची कळशी साखरेनं घासली, रुमालाने पुसली. सुनील शेटजींचं नाव घेताना विठ्ठल रुक्मिणी हसली.
वा.
या सर, असे या. वा वा. तुम्ही कुठं होते याच्या आधी?
घरीच.
घरीच होते का? बाकीचे डायरेक्ट अमेरिकेहून आता आलेत. हा,
संगीता अमोल जाधव.
संगीता अमोल जाधव. पुढं
दादाच्या देवळाला सोन्याचा कळस, अमोलरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा वा वा. बोला.
शीला सुमित झाडगे.
झाडगे वहिनी पुढे.
Baramati त होती माडी, माडी नेसती साडी, साडीला लावला चाप दादासाहेब मा
थांब, सावकाश सावकाश, गाडी स्पीड मध्ये चालले तुम्ही. ए रिदम घे रे बाकी, ना रिदम घे. हा,
Baramati त होती माडी, माडी नेसती साडी, साडीला लावला चाप दादासाहेब माझा बाप. दारात होती जाई लक्ष्मी माझी आई, पाण्याला निघाली गवळण राजाबाई माझी मावळण. पाण्यात होते नाव कृष्णा माझा भाऊ, भावाने घेतले मेणबत्ती, मी सुमितरावांची सौभाग्यवती.
वा वा वा, झालं एकदाच. या वय वहिनी एकदा असं करा ना ते असं. हा, हो, हे हे तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना? हा बघा, हे सिंगल खाली आलं का असं घ्यायचं, हे असं आलं का असं घ्यायचं. आणि ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतंय का, आणि ज्यांनी आयब्रो केले ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. तुम्ही घरी गेल्यावर तुमच्या बायकोने आयब्रो केला चेक करा. हा बोला.
शुभांगी अमोल गोडसे.
गोडसे वहिनी पुढे.
महादेवाच्या पिंडीवरती बेल,
सरकारी आहे हो, सरकारी पलीकडे वहिनी. हा
महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, अमोलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद.
नमस्कार, काजल दीपक होळकर.
तुमचं नाव काजल आहे. बरं, पुढं.
चांदीची जोडवी सौभाग्याचे खून, दीपकरावांचं नाव घेते विलासरावांची सून.
वा, धन्यवाद. बोला.
नमस्कार, मी संगीता सुभाष ठोंबरे.
नमस्कार, मी Kranti Malegaokar. तुम्ही पाहताय शिवाकाका कारंडे फाउंडेशन आयोजित भैरवनाथ यात्रेनिमित्त Home Minister.
शिवछत्रपतींनी घडवलंय एक मजबूत राष्ट्र, शिवछत्रपतींनी घडवले एक मजबूत राष्ट्र. संगीता आणि सुभाषकडून तुम्हा सर्वांना जय महाराष्ट्र.
क्या बात आहे बाबा. काय अंगणवाडी शिकवता हो का? लयच असं फोर्स मध्ये. वा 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 वा, कल्याण झालं नवऱ्याचं. इथे बसून घ्या आपल्याला, तुम्हाला कळत नाही का? हा
संध्या सचिन होळकर.
बर, पुढे.
आकाशातून विमान चालते फास्ट. सचिन सचिन रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा इथे पुढं जी वहिनी साहेब बोला.
आरती समीर होळकर.
बर, पुढे.
पैठणी घालण्यासाठी फार आहे हौशी,
सेल लागलाय पुण्यामध्ये.
समीर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
पूजा प्रसाद काळे.
पूजा प्रसाद काळे.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई.
सांगा तुम्ही कोणाची आई?
प्रिया हिम्मत होळकर.
प्रिया हेमंत होळकर. पुढे.
पूजेच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, हिम्मतरावांमुळे मला लाभला सौभाग्याचा चुडा.
राणी अमोल होळकर. खनखन कुदळी नवमन माती, उभारल्या भीती चितारले खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम. राम राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, पंधराची आणली साडी मोडली घडी, कमरेला किल्ल्या उघडते दार, दारासमोर भीत भीतीवर भीतीला कपाट, कपाटावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं आमचं रूप, रूपासारखा आमचा जोडा, नीरा नदीला पडला वेडा, नीरा नदीच्या नाना परी, हे सगळे म्हणतात नाव घे ग पोरी, नाव काय कुकाचं ते तर हळदी कुकाचं, हळदी कुकाच्या भरल्या होड्या, बसायला देते पाठ, अमोलराव बसले पूजेला, मी समया लावते तीनशे साठ.
हा, अरे देवा, हे पण कुठं बघितलं. कुठं होते तुम्ही? होते माझ्या आधी कुठेतरी. कुठं?
कोरेगाव.
साताऱ्याचं कोरेगाव. तिकडून इकडे कशाला आले?
आजोळे आजोळे.
अयो, मग तुम्ही आजोळाच्या बी कार्यक्रमाला आले. कोरेगावला होते, त्याच्या आधी कुठेतरी होते एकदा. कोरेगावला होते ना गेल्या आता दोन तीन दिवसापूर्वी मी. अच्छा, हा डान्स बिन्स केला होता. बाया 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 बाया, चांगलंच आहे. मग तुम्हाला कोणी सांगितलं Home Minister इथं आहे?
म्हणजे यात्रा आहे ना त्यासाठी.
यात्रेला आले तर तिथले बी यात्रेलाच होते की. वा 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 वा, कल्याण झालं. हा,
सोनाली सुधीर शिंदे. तुळशी माते महामाते वंदन करते तुला, तुळशी माते महामाते वंदन करते तुला, सुधीररावांचे नाव घेते सौभाग्य दे मला.
क्या बात आहे, धन्यवाद. तू बसून घ्या एक दोघी जणी, जागा कमी पडते. One two three four.